RCCच्या विद्यार्थिनीचा कोलकाता डॉक्टर हत्येच्या निषेधार्थ कॅन्डल मार्च. 1 2 3 4 महिलावरचा अत्याचार बंद करा असा नारा. लातूर, दिनांक 21 ऑगस्ट. प्राध्यापक मोटेगावकर सरांच्या RCC Motegaonkar या शिकवणी वर्गाच्या विद्यार्थिनीने आज दिनांक 21 ऑगस्ट रोजी सायंकाळी शिकवणी वर्गापासून छत्रपती शिवाजी महाराज चौकापर्यंत कॅन्डल मार्च काढून निषेध व्यक्त केला. तर छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्याजवळ पीडित महिला डॉक्टर यांना श्रद्धांजली वाहण्यात आली. पश्चिम बंगाल येथील कोलकाता येथे रुग्णालयात सेवा देत असलेल्या महिला डॉक्टरवर अमानुष छळ करून निर्घृण हत्या करण्यात आली होती. या घटनेचा पडसाद संपूर्ण महाराष्ट्रासह देशभरात उमटत आहेत. त्याचाच भाग आज प्राध्यापक मोटेगावकर सरांचे RCC Motegaonkar या शिकवणी विद्यार्थिनींनी कॅन्डल मार्च काढला होता. या मोर्चात "We want justice", आम्हाला न्याय हवा, अत्याचारांना फाशी द्या, 1 2 3 4 महिलावरचा अत्याचार बंद करा अशा घोषणांनी हा परिसर दणाणून निघाला होता.
काम करतो ना, तर आम्हाला फिअर फ्री, भीतीमुक्त वातावरण असलं पाहिजे. म्हणजे we are only for the patient, इतकंच त्यातला विषय महत्त्वाचा असला पाहिजे. आपण पेशंटला ट्रीटमेंट करताना कोण येतं का, कोण काय म्हणतं का, कोण आपल्याला शिव्या घालतं का, कोण आपल्याला मारतं का, इथपर्यंत जर डॉक्टरांच्या मनात भीती असेल तर त्या पेशंटला आम्ही कशी ट्रीटमेंट करायची? त्यामुळे या विषयाला 100% प्रोव्हिजन झालं पाहिजे. आणि महाराष्ट्रामध्ये 22 गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेज आहेत. खरंच तुम्हाला अवघड आहे त्यांना प्रोटेक्शन देणं? खरंच तिथं एवढं कठीण काम आहे? काहीच कठीण काम नाही, सिम्पल सिम्पल कामं आहेत, पण ते करण्यासाठी एक नजर लागते, त्याप्रमाणे अँगल लागतो. तो अँगल मात्र गव्हर्नमेंटकडे नाही असं माझं स्पष्ट मत आहे. केंद्र सरकारने आणि म्हणजे आपल्या महाराष्ट्र सरकारने, राज्य सरकारने अशी कडक कडक अंमलबजावणी केली पाहिजे, नियमाची कडक अंमलबजावणी केली पाहिजे की डॉक्टरांना शक्य वाटलं पाहिजे, शक्य कमीत कमी हॉस्पिटलमध्ये काम करणाऱ्या रेसिडेंट डॉक्टरला तरी सिक्युअर्ड वाटलं पाहिजे यार, की आपण एवढं 36 तास ड्युटी करतोय, 48 तास ड्युटी करतोय आणि तरीही आपल्याला कोण काय म्हणेल आणि कोण काय मारेल आपल्याला हे माहीत नाहीये. मला सांगा, हे मुलं मुली जे काम करतात ना, त्यांच्या आईवडिलांची अवस्था काय असेल तुम्ही कधी विचार केला का? हां, माझं लेकरू आज नाईट ड्युटीवर आहे, माझी मुलगी आज नाईट ड्युटीवर आहे, कसं होणार माझ्या लेकराचं? अरे ते रात्रभर झोपत नाहीत. माझं पण लेकरू MS general surgery करतोय आणि माझी पण तीच अवस्था आहे. त्यांना फक्त <clears throat> काय मॅनेजमेंट करणं एवढंच त्यांना माहीत आहे, बाकी प्रत्यक्ष काम करणं त्यांना माहीतच नाही, म्हणून ते ही मॅनेज करत नाही आहेत, बाकी दुसरं काही नाही आहे. कारण त्यांना याच्याशी चांगलं काम करण्या माझं त्यांना देणं घेणं नाही आहे. हां, त्यांना ओट करण्या माझं देणं घेणं आहे, त्याच्यामुळे ही अडचण आहे, बाकी काही
एका दीदीवर, डॉक्टर दीदीवर अन्याय झालेला आहे. तो अन्याय, तिची काही चूक नसताना तिच्यावर अन्याय झालेला आहे. तर ह्या ठिकाणी आम्ही तिला न्याय देऊच असे आमच्या गव्हर्नमेंटकडे प्रार्थना आहे की तिला लवकरात लवकर न्याय मिळायला पाहिजे. अशी दीदी त्यांना शिक्षा झालीच पाहिजे. त्यांना इतकं तडफडून मारायला पाहिजे की त्यांना जीवनात अद्दल घडायला पाहिजे. चांगली अद्दल. जेवढा त्या दीदीला त्रास झाला तेवढा त्यांना त्यांच्या दुपटीपेक्षा जास्त त्यांना त्रास दिला पाहिजे डॉक्टर.
कलकत्तामध्ये आणि जे आता मुलीवर सध्या अत्याचार होत आहे त्याचा निषेध म्हणून आणि पुन्हा अशी कोणी घटना करू नये म्हणून मला असं वाटतंय शासनाने लवकरात लवकर कायदा करून 3 महिन्याच्या आतमध्ये त्याला फाशी झाली पाहिजे. जो कोण नराधम असं कार्य करेल त्याला दुसरी शिक्षाच नसायला पाहिजे, त्याला एकमेव फाशी. डॉक्टर मुलगी गव्हर्नमेंट हॉस्पिटलमध्ये जॉब करत असताना, म्हणजे मला सांगा गव्हर्नमेंट हॉस्पिटलमध्ये किती गर्दी असते, म्हणजे सुरक्षित ठिकाण म्हणतो आपण, त्या ठिकाणी जर असा मुलीवर अत्याचार होत असेल, ती मुलगी 10वीला टॉपर, 12वीला टॉपर, MBBSला टॉपर, MDला टॉपर, सगळे एक्झाम तिने क्रॅक करून एवढं लेकरू अभ्यास, तिचा दोष काय तिचा, फक्त मुलगी आहे म्हणून. आणि ती सकाळी 10 पासून तर तिला डबल ड्युटी ती करत होती. म्हणजे मला म्हणायचं आहे आपल्या शासनाचे जर आपण त्या मुलीला प्रोटेक्शन देऊ शकत नसेल तर मुली शिकवा, कशासाठी शिकवा, हा मोठा प्रश्न पडतोय. ह्याच्यावर कठोर कायदा झाला पाहिजे. जो कोणी मुलीवर अत्याचार करेल त्याला 3 महिन्याच्या आत फाशी झाली पाहिजे अशी मागणी आहे.
काय स्वरूप होतं आजच्या रॅलीचं आपलं आणि कुठून कसं निघालं?
अच्छा, म्हणजे कारण मुलीमध्ये खूप वाद, म्हणजे आता मी पाहत होतो म्हणजे आता कोचिंगच्या माध्यमातून पाहत होतो की लेकरं खूप घाबरले होते सगळे, ते कुजबूज कुजबूज चर्चा असायची क्लासमध्ये की असं झालं, असं झालं, असं झालं. त्यांना कोणतरी वाटलं पाहिजे मुलींना की आमच्या मागं आम्ही सगळे आहोत. आम्ही लातूरमध्ये कसं आहे, खूप सारे विद्यार्थी शिक्षणासाठी येत असतात, त्या विद्यार्थ्यांना असं वाटलं पाहिजे आमच्यासोबत पूर्ण लातूरची जनता आमच्यासोबत आहे, म्हणून ह्या म्हणजे मुलींमध्ये भीती निघून जावी आणि जो कोणी असं कार्य पुन्हा करणार आहे, कारण एवढे लोक एक होत आहेत आणि जर ते माझ्या छाताला तुडवतील, माझा निषेध करतील, त्याला ती अशी भावना व्हावी आणि त्याला म्हणून आम्ही ही रॅली आज काढलेली आहे.
चालू घडामोडी व लाईव्ह कार्यक्रम पाहण्यासाठी आत्ताच लातूर नेता न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ फेसबुकला पाहत असाल तर आमच्या फेसबुक पेजला फॉलो करा.